पडलेला आहे त्यामध्ये जर बघितलं असेल तर राष्ट्रवादीमध्ये देखील नाराजी पाहायला मिळते शिंदे शिवसेनेत नाराजी पाहायला मिळते काही म्हणजे काही जिल्हाध्यक्ष राजीनामा दिले आणि तुमच्यामध्ये बघितलं तर ज्येष्ठ नेते पक्ष छगन यांना मंत्रीपद दिलं गेलेलं नाही काय पक्षवादी नेमकं काय सुरू नाराजी कशी कशाची नाराजी असेल आता एक्केचाळीस आमदार निवडून आले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यात आठ कॅबिनेट एक राज्यमंत्री त्यामुळे साधारण तारांबळ होणं साहजिक आहे मला वाटत नाही कुठली नाराजी असेल आणि तुमच्याच माध्यमातून असं कळतंय की भुजबळ साहेब मंत्रिमंडळात नसल्यामुळे काही ओबीसी बांधव नाराज झाल्याचं चित्र आज दिसलं ते सुद्धा राज्यसभेवर लवकरच पक्षाकडून जातील अशी माहिती पण तुमच्याच माध्यमातून मिळाली त्यामुळे जर कोणाची काही नाराजी असेल तर ती पक्ष पातळीवर नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न होतो आमच्यात नाही भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अनेक असे नेते आहेत सुधीर भोवन सारखे की त्यांना सुद्धा काल मंत्रीपदाची शपथ घेता आली नाही शिंदे साहेबांच्या शिवसेनेत सुद्धा दीपक केसरकर साहेबांसारखे लोक आहेत त्यांना पण शपथ घेता आली नाही त्याच्यामुळे ह्या नाराजी असणं साहजिक आहे आणि आता जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये महामंडळ वगैरे सर्व तिन्ही पक्ष एकत्र येऊन त्याबद्दल ते त्यांची जे जे काही नाराज आहेत जे राजीनामा द्यायच्या तयारीत आहेत त्यांची बोलवण त्यावर केलं जाईल असं वाटतं आणि तिन्ही पक्ष एकत्र राहून हे सरकार पुढं पाच वर्ष टिकणार सरकार स्थापन केलं त्यामुळे आता मला असं वाटतं हे नाराजीपेक्षा विदर्भातील शेतकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्न महत्वाचे आहेत त्यावर सा... फोकस झालं पाहिजे असं मला वाटतं मिटकर साहेब एक जागा खाली ठेवलेली आहे एक मंत्री तर नेमकं ते कोणासाठी जयंत पाटलांसाठी की कोणासाठी नेमकं त्यांचा पण नंबर थांबरे माझा प्रश्नाचं उत्तर तुम्ही विचाराना माझा प्रश्न असा आहे की एक ते मंत्रिमंडळ पद जे खाली ठेवलं ते नेमकं कोणासाठी जयंत पाटलांसाठी की नेमकं कोणासाठी आहे मागही एक मंत्रीपद त्यांच्यासाठीच खाली ठेवलं होतं त्यावेळेस त्यांनी फार विचार केला नंतरच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणूक आल्यामध्ये लोकसभेमध्ये मॅन्डेट मिळालं महाविकास आघाडीला त्यावेळेस त्यांना असं वाटलं की आपल्याला आता तिथे जाण्याची गरज नाही पण आता अशी परिस्थिती आहे की मला असं वाटतं की एक मंत्रीपद जे खाली ठेवलंय त्याकरता योग्य व्यक्ती योग्य वेळ हे ते बोललेत ना लवकरच योग्य निर्णय घेतील त्याच्यामुळे तो योग्य निर्णय होईल तुम्ही बघा आता एक जागा जे राखीव ठेवलेली आहे काय वन वनडाऊनला जो प्लेअर होतो ना प्लेयर ताई साले, ताई साले, ताई साले। ते वन डाऊन प्लेअर करता ठेवलेले नाही ते थोडं त्यांना अस्वस्थ होणं साहजिक आहे पण मला जेवढी माहिती आहे ते नक्की येतील दुसरं असं आहे की त्याच मंत्रिमंडळ ते लवकरच नक्की येतील कारण त्यांनी सांगितलं योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ आणि मंत्रिमंडळाचा विस्तार झाला योग्य वेळ झालेली आहे आता योग्य निर्णय डिसेंबरच्या शेवटपर्यंत होणार खरी मेख आहे ना ती आता जर मी सांगितली तर ते त्याचा काही त्याचं गांभीर्य राहणार नाही त्याच्यामुळे जा एक जागेच्या मागचा उद्देशच तो आहे योग्य व्यक्ती योग्य निर्णय योग्य वेळ त्याकरता एक जागा राखीव ओके धन्यवाद अजिबात